विश्वकर्मा सुवर्णकार पांचाळ महिला मंडळ पोलादपूर नेहमीच नवनवीन उपक्रम राबवत असतात. नुकताच महिला दिन मंडळातर्फे उत्साहात साजरा करण्यात आलाय. त्यावेळी महिला दिनाबरोबरच महिला दिनाचं औचित्य साधून हळदी कुंकू सुद्धा साजरं करण्यात आलंय. यावेळी महिलांनी अनेक करमणुकीचे खेळ खेळले आणि आनंदही लुटलाय. त्यावेळी पोलादपूर तालुक्यातील सुवर्णकार समाजाच्या सर्व महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
अ, सरकारने आपल्याला जे अ, महिलांसाठी अ, लाडकी बहीण योजना जी राबवलेली आहे, तर त्यापेक्षा आज महिला कितीही, आज कि- प्रत्येक क्षेत्रात महिला गेलेली आहे, पण तरी महिला असुरक्षित जाणवते आहे. काल परवाचीच गोष्ट बघा, अ, ब- स्वारगेटची, तिथे झालेला जो प्रकार आहे तो अ- अत्यंत लाजीरवाणा प्रकार आहे. त्यामुळे मला एक सरकारला विनंती आहे की सगळ्या महिलांतर्फे की लाडकी बहीण योजनेपेक्षा स- महिलांसाठी सुरक्षित योजना राबवा राबवा की महिला जेणेकरून सुरक्षित राहतील, एकट्या दुकट्या प्रवास करू शकतील. एवढंच मला बोलायचंय. खरं मला हेच बोलायचं होतं. पण पण महिलांनी आप- आपल्यामध्ये काहीतरी अं, दाखवलं पाहिजे की मी एकटी जाऊ शकते, मी एकटी करू शकते, त्याला प्रतिकार करू शकते, असं महिलांनी केलं.
प्रमाणे आमची ताकद आणि आमचे जे सामर्थ्य आहे त्याच्यामध्ये सुद्धा निश्चितच अ, अ, म्हणजे अजून अ, प्रगती होणार आहे असं मला वाटतंय. एवढं.
कर्तव्य पार पाडणारी कर्तव्यदक्ष तू, सर्वांना सामावून घेणारे विश्व तू, लेकरांचे संगोपन करणारी माय माऊली तू, पतीच्या पाठीशी खंबीरपणे उभी असणारी सावली तू, त्याग समर्पणाची मूर्ती तू, नवनिर्मितीची आस तू, इतरांसाठी जगताना स्वतःचे अस्तित्व जप तू, झेपावणे आकाश सारे उंच भरारे घे तू, पण त्याचबरोबर आत्मरक्षणासाठी हो सबल अन हो सक्षम तू.
गेल्या वर्षीच आम्ही पा- सुवर्णकार अ, पांचाळ समाज महिला मंडळाची स्थापना केलेली आहे. अ, गेल्या वर्षी म- महिला दिनाचं औचित्य साधून ज्या समाजातल्या महिला आहेत, अ, ज्या काही चांगलं कार्य करतायत, त्यांचा सत्कारचं नियोजन केलं होतं. आणि यंदा सुद्धा आम्ही जागतिक महिला दिनाच्या दिनाचं औचित्य साधून अ, समाजातील ज्या महिला भगिनी आहेत त्यांच्यासाठी कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. अ, त्याच्यामध्ये सुरुवातीला कार्यक्रमाचं उद्घाटन करून त्याच्यानंतर फॅन्सी ड्रेस, आपले फनी गेम्सचं आयोजन केलेलं आहे. आणि जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही एक हळदी कुंकाचा छोटेखानी कार्यक्रम सुद्धा या ठिकाणी करणार आहोत. आणि पुढच्या वर्षीचं नियोजन म्हणजे की ज्या पोलादपूरमधील ज्या समाजामध्ये चांगलं कार्य करतायत, डॉक्टर्स आहेत, वकील्स आहेत, पोलीस आहेत, त्यांचा सत्कार करण्याचं सुद्धा आम्ही अ, पुढच्या वर्षी नियोजन करायचं असं ठरवलेलं आहे. आणि ह्याच्या पुढे जाऊन ज्या काही समाजातील महिला आहेत त्यांच्यासाठी रोजगार निर्मिती किंवा त्यांना काही मार्गदर्शन करणं याच्यासाठी सुद्धा आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत. गेल्या.